कुपोषणाच्या नावाने संपूर्ण देशामध्ये ओळख असलेल्या मेळघाट क्षेत्रामध्ये काही मोजके संबंधित अधिकारी कर्मचारी कुपोषणाच्या नावे शासनाचा कोट्यावधी रुपयांच्या निधीमध्ये गैरप्रकार करून भ्रष्टाचार करीत असल्याच्या अनेक घटना वेगवेगळ्या प्रकरणामधून समोर आलेल्या आहेत. असाच एक गंभीर प्रकार Dharni तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल येथे उघडकीस आलेला असून हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्रामधील माहेरघर म्हणजेच प्रसूती वॉर्डमधील स्लॅब आणि सिलिंग एक नाही, दोन नाही, तब्बल 3 वेळा कोसळले असून संबंधित राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचे अभियंता या प्रकरणाची विचारणा केली असता उडवा उडवीची उत्तरे देत आहेत. प्राप्त माहितीनुसार Dharni तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल येथे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या अंतर्गत शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून माहेरघर म्हणजेच प्रसूती कक्ष आणि प्रसूती वॉर्डाचं बांधकाम करण्यात आलं होतं. गंभीर बाब अशी की गेल्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये या प्रसूती वॉर्डमधील स्लॅब एक नाही, दोन नाही तर तब्बल 3 वेळा कोसळला. स्लॅब कोसळल्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या अभियंत्याकडून जुगाड म्हणून त्या ठिकाणी सिलिंग बसवून घेण्यात आलं होतं. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 5 एप्रिल रोजी पुन्हा एकदा नव्याने लावण्यात आलेले सिलिंग अचानकपणे कोसळले. सुदैवाने सिलिंग कोसळल्याच्या वेळी प्रसूती कक्षामध्ये एकही रुग्ण आणि वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित नव्हते, म्हणून जीवितहानी झाली नाही. ज्या ठिकाणी स्लॅब आणि सिलिंग कोसळले त्या माहेरघरमध्ये गरोदर मातांची प्रसूती झाल्यानंतर माता व बच्चू दोघांना ठेवलं जातं. सुदैवाने 5 एप्रिल रोजी माहेरघरमध्ये एकही रुग्ण दाखल नव्हता, म्हणून जीवितहानी टळली, अशी माहिती प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाकरिता उपअभियंता म्हणून संपूर्ण मेळघाटामध्ये काम पाहणारे हरणे यांना याबाबत माहिती विचारली असता त्यांनी प्रतिक्रिया दिली की या इमारतीला स्लॅबला प्लास्टरची आवश्यकता नव्हती, तरीही संबंधित कंत्राटदाराने स्लॅबला प्लास्टर केलं. प्लास्टरची जाडी जास्त झाल्यामुळे स्लॅब कोसळला असे हरणे यांनी सांगितले. यासोबतच व्हायब्रेशनमुळे सिलिंग कोसळली किंवा एखादा स्क्रू निघाल्यामुळे सिलिंग पडली असेल अशी गोंधळलेली प्रतिक्रिया उपअभियंता हरणे यांनी दिली. हरणे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार माहेरघरच्या इमारतीच्या स्लॅबला प्लास्टर करायचे नव्हते. आता प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित होतो की स्लॅबला प्लास्टर का करायचे नव्हते? वास्तविक पाहता स्लॅबला प्लास्टरची आवश्यकता नव्हती, तर मग त्यावेळेस संबंधित शाखा अभियंता यांनी त्याची पाहणी का केली नाही? इतकेच नव्हे तर स्लॅबला प्लास्टर करण्यात आले तरीही संबंधित कंत्राटदाराला देयके कशी अदा करण्यात आली? हरणे गेल्या काही दिवसांमध्ये व्यस्त होते, तसेच मधात सुट्या होत्या, म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसालला भेट देणे शक्य झाले नाही असे सुद्धा त्यांनी सांगितले. गेल्या 5 एप्रिल रोजी माहेरघरमधील सिलिंग कोसळले होते. आपण याबाबत माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी यांना दिली होती. तदनंतर तालुका वैद्यकीय अधिकारी तिलोत्तमा वानखडे यांनी हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्राला तात्काळ भेट देऊन संबंधित अभियंत्यांना याबाबत माहिती दिली होती. त्यानंतर संबंधित अभियंत्यांनी सिलिंग दुरुस्त करण्याबाबत आश्वासन दिले होते. मात्र अद्यापपर्यंत सिलिंग दुरुस्त करण्यात आलेले नाही, अशी माहिती तिलोत्तमा वानखडे यांनी दिलेली आहे.
केंद्र, आरोग्य केंद्र है, प्राथमिक आरोग्य केंद्र ये सीलिंग कितने बार गिरा?
हरिसाल. 2-3 बार हो गए.
अच्छा, तो ये कौन सा रूम है?
ये डिलीवरी वार्ड है.
डिलीवरी वार्ड है.
हाँ.
तो ये अभी बंद है क्या?
हाँ, ये अभी बंद करे, डिलीवरी चालू है.
तो कितने दिन से हुआ ऐसा?
इसको होगा 5-6 दिन.
अच्छा, इसके पहले कब गिरा था?
इसके पहले ठंडकाले में गिरा था.
कोई आए थे क्या इंजीनियर वगैरह देखने?
हाँ, पिछली बार आए थे.
अभी आए थे क्या?
नहीं, अभी नहीं आए शायद.
नमस्ते, मी डॉक्टर वैष्णवी नरेंद्र हरणे, प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल इथं वैद्यकीय अधिकारी आहे. आमच्याकडे 5 तारखेला हे लेबर रूमचं फॉल सिलिंग पडलं होतं आणि त्याकरिता मी तालुका वैद्यकीय अधिकारी मॅडम यांना पण कळवलं होतं. त्यानंतर मॅडमनी जे JE आहेत DH ऑफिसमधले नरेंद्र नरवाडे सर, त्यांनासुद्धा या संदर्भात माहिती दिली होती आणि त्यांनी आम्हाला 8 दिवसात आम्ही व्यवस्थित करून देऊ असं सांगण्यात आलं होतं.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.